नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी जे ग्रुप सीमध्ये प्रवेश प्रक्रियेसाठी वेट करतायत, त्यामध्ये जे येतात कोर्सेस बेसिकली फिजि फिजिओथेरपी म्हणजे बी पी टी एच, त्यानंतर B P and O, B S L P आणि B O T H या कोर्सेसला ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन घ्यायचं असतं, तर यांची ऑलरेडी पहिल्या राऊंडची चॉईस फिलिंगची प्रक्रिया, त्या संदर्भातलं शेड्यूल सी ई टी सेलनं ऑलरेडी पब्लिश केलेलं होतं, परंतु त्यामध्ये थोडासा बदल आता केलेला आहे. त्या संदर्भात काल रात्री उशिरा सी ई टी सेलच्या ऑफिशियल पोर्टलवर नोटीस नंबर नऊ ही पब्लिश झालेली होती आणि या नोटीस नंबर नऊमध्ये जे येतं, चॉईस फिलिंगच्या प्रक्रियेत थोडासा वेळापत्रकात बदल झालेला आहे. तो काय आहे ते तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्यामुळं आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा आणि इतर गरजू मुलांनासुद्धा नक्की शेअर करा. तर आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याचं जे सीट मॅट्रिक्स आहे ते आपल्याला दहा तारखेपर्यंत येणं अपेक्षित आहे. दहा तारखेची त्याची ऑफिशियली आता डेट असेल. चॉईस फिलिंगसाठी तुम्हाला इथे जसं बी एम एस, बी एच एम एसला वेळ दिलेला आहे दहा तारखेपासून बारा तारखेपर्यंत, तर इथे सुद्धा दहा तारखेपासून बारा तारखेपर्यंत चॉईस फिलिंगसाठी वेळ दिलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांना या राऊंडमध्ये प्रवेश मिळणार आहे त्याची तारीख असेल तेरा सप्टेंबर. म्हणजे बी एम एसची जी डेट आहे ती चौदा तारीख आहे, परंतु बी पी टी एच किंवा बी ओ टी एच किंवा बी एस एल पी या कोर्सेसला जे मुलं अर्ज करतील त्यांची सिलेक्शनची लिस्ट ही तेरा सप्टेंबरला आपल्याला येताना पाहायला मिळेल. आणि ज्या विद्यार्थ्यांना या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळेल त्यांना चौदा सप्टेंबरपासून अठरा सप्टेंबरपर्यंत संबंधित कॉलेजला जाऊन रितसर रिपोर्टिंग करून ॲडमिशन घ्यायचं आहे. सो ज्या विद्यार्थ्यांचे बी पी टी एच करायची इच्छा आहे किंवा इतर कोर्सेसला जायचे, जे अलाइड कोर्सेस आहे त्या कोर्सेसला आपल्याला ॲडमिशन घ्यायचं असेल, कृपया आपण सगळ्यांनी या बदललेल्या वेळापत्रकाची नोंद घ्यावी आणि दिलेल्या शेड्यूलप्रमाणे आपली प्रक्रिया पूर्ण करावी. एक महत्त्वाची अपडेट आपल्याला या ठिकाणी शेअर केलेली आहे. आपण हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.